नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने महिलांसाठी जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे त्यामध्ये ज्या नियम अटी आहेत त्यामध्ये आता मोठा बदल करण्यात आला आहे आणि या संदर्भात विधानसभेत स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केली आहे.
महिलांचा सन्मान करणं ही महाराष्ट्राची संस्कृती आहे ताई, बरोबर ना? आणि म्हणून त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, 60 ऐवजी आम्ही 65 केलं, 65 वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली. आज मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यातल्या महिलांना देखील मी आश्वस्त करू इच्छितो की तुम्हाला या योजनेमध्ये कुठेही अडचण येणार नाही, येऊ दिली जाणार नाही. कुठे कोणी विचार करण्याची आवश्यकता नाही की 15 दिवसात नाही भरलं तर योजना गेली. आम्ही सगळे भाऊ आपल्या सोबत आहोत, एवढीच या ठिकाणी मी आपल्याला खात्री देतो आणि त्यामुळे काळजी करू नका. खरं म्हणजे ज्या घरातली अध्यक्ष महोदय लक्ष्मी सुखी, त्या घरातली समृद्धी पक्की.
तर अशा प्रकारे मित्रांनो, आता 21 ते 60 वयोगटाऐवजी 21 ते 65 वयोगट करण्यात आला आहे. म्हणजेच जे 60 वर्षे होते त्या ठिकाणी आता 65 वर्षे करण्यात आलं आहे. तेव्हा या बदलामुळे आता मोठ्या प्रमाणावर महिला या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपयांचा लाभ घेऊ शकतील. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर असेच महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.